नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुकिंगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास असे मोदक तयार करणार आहोत. अतिशय सोप्या पद्धतीचे झटपट तयार होणारे आज आपण येथे मोदक तयार करणार आहे. कमीत कमी वेळेमध्ये आणि कमीत कमी साहित्यामध्ये जिभेचे चव वाढवणारे असे आज आपण येथे मोदक तयार करणार आहोत. अगदी साधी सोपी रेसिपी आहे, कोणीही बनवू शकेल आणि बघताच तोंडाला पाणी सुटेल असे आज आपण येथे मोदक तयार करणार आहे. तुम्हाला माझी एक विनंती आहे, तुम्ही जर का माझ्या चॅनलवर पहिला वेळेस आला असाल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर येथे मी एक मोठं ओलं नारळ घेऊन त्याचा खीस तयार करून घेतलेला आहे. एका ओल्या नारळाचा साधारणतः एक मोठी वाटी खीस तयार झालेला आहे. सुरुवातीला आता आपण मोदकाचं सारण तयार करून घेणार आहे. सुरुवातीला आपण या कढईमध्ये पोहे खाण्याचे 2 चमचे तूप टाकून घेऊ. तूप थोडंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण ओल्या नारळाचा किस टाकून घेऊ. आणि तुमच्याकडे ओल्या खोबऱ्याचा किस नसेल तर तुम्ही यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किससुद्धा वापरू शकता. सुरुवातीला आपल्याला हा किस तुपामध्ये 2 ते 3 मिनिटं चांगला परतून घ्यायचा आहे, म्हणजे यातील कच्चापणा थोडा कमी होईल. 2-3 मिनिट आपण तुपामध्ये हे चांगलं परतून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये बारीक करून घेतलेला गूळ टाकून घेऊ. सारण तयार करण्यासाठी आपण येथे 1 वाटी ओल्या नारळाचा किस घेतलेला आहे. त्यासाठी आपण अर्धी वाटी खिसून घेतलेला गूळ घेतलेला आहे, तर गोडचं प्रमाण हे अगदी बरोबर आहे. आणि यामध्येच आपण अर्धा चमचा वेलची पूड टाकून घेऊ. आता आपण हे साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेऊ, म्हणजे गूळ यामध्ये विरघळला जाईल. तर येथे आपल्याला सारण जास्त परतायचं नाही, गूळ फक्त विरघळेल तोपर्यंतच आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. मंद आचेवरतीच आपल्याला हे सारण परतून घ्यायचं आहे. गूळ यामध्ये चांगला विरघळला गेल्यानंतर याला रंगसुद्धा खूप छान येतो. यामध्ये गूळ चांगला विरघळला गेल्यानंतर याला रंगसुद्धा खूप छान येतो. आता हे सारण थंड होण्यासाठी आपण 15-20 मिनिटं बाजूला ठेवून देऊ आणि तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर येथे कढई गरम करून यामध्ये आपण 2 चमचे तूप टाकून घेऊ. तूप हलकंसं गरम झाल्यानंतर यामध्ये आपण 250 ग्रॅम बेसन पीठ टाकून घेऊ. साधारणतः 7 ते 8 मिनिट आपल्याला हे बेसन पीठ मंद आचेवरती 2 ते 3 मिनिट मंद आचेवरती बेसन पीठ भाजून घेतल्यानंतर यामध्ये आपण परत 2 चमचे तूप टाकून घेणार आहे. पण बेसन पीठ भाजत असताना बेसन पीठ जळायला नको. सारखं सारखं चमच्याने आपल्याला बेसन पीठ हलवून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन पीठ जळणार नाही. तुम्हाला आता दिसतच असेल सुरुवातीपेक्षा बेसन पिठाचा रंगसुद्धा बदललेला आहे. बेसन पिठातील कच्चेपणा जाईल तोपर्यंत आपल्याला बेसन पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण बेसन पिठामध्ये जेव्हा तूप घालतो तेव्हा ते कोरडं कोरडं दिसते. जसं जसं आपण बेसन पीठ भाजत असतो तसं तसं त्याला तेल किंवा तूप सुटत असते. त्यामुळे सुरुवातीला आपण बेसन पीठ भाजत असताना त्यामध्ये सुरुवातीला जास्त तुपाचा वापर करायचा नाही. तर आता तुम्हाला दिसतच असेल बेसन पिठाला चांगलं तूप सुटलेलं आहे. आणि जर का तुम्हाला वाटत असेल की बेसन पीठ जरा जास्त सुकं सुकं आहे तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचा तूप घालून घेऊ शकता.
तर हे बेसन पीठ भाजण्यासाठी मला साधारणतः 6 ते 7 चमचे बेसन पीठ लागलेलं आहे. आता यामध्येच आपण अर्धी वाटी साखर टाकून घेऊ. आता आपण साखर यामध्ये फक्त मिक्स करून घेऊ. बेसन पीठ भाजण्यासाठी साधारणतः मला 6 ते 7 चमचे तूप लागलेलं आहे. साखर मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी गरम करून घेतलेलं दूध टाकून घेऊ आणि आपल्याला हे परत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पिठाच्या गाठी व्हायला नको म्हणून आपल्याला हे पटापट मिक्स करून घ्यायचं आहे. तर येथे मी सुरुवातीलाच अर्धी वाटी दुधामध्ये केसर टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ. गरम दुधामध्ये केसर टाकून घेतल्यामुळे दुधाला रंग हा छान येतो. आता परत आपल्याला हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता हे परत आपण मंद आचेवरती 1 ते 2 मिनिटं चांगलं वाफवून घेऊ. तर आता येथे आपलं मिश्रण चांगलं तयार झालेलं आहे. आता आपल्याला हे मिश्रण अर्धा तास तरी पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. मोकळं मोकळं करून आपण या मिश्रणाला थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आणि तुम्हाला मोदक लवकर करायचे असतील तर फॅनखाली तुम्ही हे मिश्रण थंड करून घेऊ शकता. तर आता हे मिश्रण पूर्ण थंड झालेलं आहे. तर या मिश्रणाचा आता आपण गोळा तयार करून घेऊ. तर आता मोदक करण्यासाठी मी येथे हा साचा घेतलेला आहे. मोदक तयार करण्याचे वेगळे वेगळे साचे असतात. तुमच्याकडे जो साचा असेल त्याने तुम्ही मोदक तयार करून घेऊ शकता. तर आतल्या बाजूला आपण या साच्याला थोडं थोडं तूप लावून घेऊ, म्हणजे या साच्याला पीठ चिटकणार नाही. सुरुवातीला साचा बंद करून यामध्ये आपण बेसन पिठाचा तयार करून घेतलेला गोळा टाकून घेऊ. बोटाने दाबून दाबून साच्याच्या कडेला आपण हे पीठ पसरवून घेऊ. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे आपल्याला बेसन पिठाचा गोळा साच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि साच्यामध्ये आपल्याला अशी मोकळी जागा सोडायची आहे. गूळ आणि खोबऱ्याचा आपण सारण तयार करून घेतलेला आहे, त्यातील आपल्याला छोटा गोळा यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि बोटाने व्यवस्थित दाबून घ्यायचा आहे आणि खालची बाजू आपल्याला बेसन पिठाने व्यवस्थित बंद करून घ्यायची आहे आणि शिल्लकचं जे बेसन पीठ असेल ते आपल्याला बाहेर काढून घ्यायचं आहे. म्हणजे यामध्ये आपण जे गूळ खोबऱ्याचं सारण भरलेलं आहे ते बाहेर येणार नाही. आणि हा साचा आपण व्यवस्थित हाताने दाबून घेऊ आणि हलक्या हाताने आपण आता यातील मोदक काढून घेऊ. तुम्ही बघू शकता अगदी सहज आपला इथे मोदक तयार झालेला आहे. उरलेल्या पिठाचे सुद्धा मी अशाच पद्धतीने मोदक तयार करून घेणार आहे. या मोदकमध्ये आपण गूळ खोबऱ्याचं सारण भरलेलं आहे, त्यामुळे हे मोदक खायला अजूनच छान लागतात. गणपती बाप्पाला अशा पद्धतीचे मोदक नक्कीच आवडतील. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी असे मोदक नक्की करून बघा. तुम्हाला आजचे मोदक आवडले असतील तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत.